भारत सरकार आणि राज्य सरकार मिळून देशातील साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहेत. याच योजनांचा केंद्रबिंदू म्हणजेच सिनियर सिटीझन कार्ड, म्हणजेच ज्येष्ठ नागरिकांचे कार्ड. हे कार्ड केवळ ओळखीचे साधन नसून ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानाचे, सुरक्षिततेचे आणि हक्कांचे अधिकृत प्रमाणपत्र आहे. दोन हजार पंचवीस पासून या कार्डच्या सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यात आल्या असून त्यामुळे लाखो ज्येष्ठ नागरिकांना प्रत्यक्ष फायदा त्याचा त्या ठिकाणी होणार आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात वृद्धापकाळ सुरक्षित, सन्मानजनक आणि स्वावलंबी व्हावा हा या योजनेमागचा मुख्य उद्देश आहे. आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या कार्डमुळे मिळणाऱ्या सात मोठ्या सुविधा आणि त्याचे फायदे सविस्तरपणे आज आपण जाणून घेणार आहे. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले म्हणजेच आरोग्य सेवांमध्ये मोठा दिलासा. ज्येष्ठ नागरिक कार्डचा सर्वात मोठा फायदा आरोग्य क्षेत्रात या ठिकाणी पाहायला मिळतो. वाढत्या वयासोबत आरोग्याच्या समस्या वाढतात आणि उपचारांचा खर्चही त्या ठिकाणी मोठा असतो. तर याचे मिळणारे फायदे पाहून घ्या. सरकारी रुग्णालयांमध्ये मोफत किंवा अत्यल्प दरात त्या ठिकाणी उपचार, तसेच खाजगी रुग्णालयांमध्ये डॉक्टर फी, तपासण्या व औषधा औषधांवर देखील विशेष सवलत राहील आणि ओ पी डी आणि तपासणीसाठी वेगळी रांग किंवा त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. तसेच काही राज्यांमध्ये मोफत वार्षिक आरोग्य तपासणी त्या ठिकाणी केली जाईल. तसेच गंभीर आजारांसाठी सरकारी आरोग्य योजनांमध्ये त्यांना प्राधान्य प्रवेश दिला जाईल. यामुळे उपचारांमधील विलंब त्या ठिकाणी टाळला जातो आणि ज्येष्ठ नागरिकांना वेळेवर त्या ठिकाणी योग्य उपचार मिळतात. पुढील दुसरे म्हणजेच रुग्णालयांमध्ये विशेष त्यांना प्राधान्य सेवा. ज्येष्ठ नागरिकांना रुग्णालयात तासनतास उभे राहावे लागू नये यासाठी अनेक ठिकाणी विशेष व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. तर विशेष सुविधांमध्ये पाहून घ्या, स्वतंत्र हेल्प डेस्क आणि काउंटर, तसेच भरती प्रक्रियेत त्यांना प्राधान्य, शस्त्रक्रियेच्या तारखा त्यांना लवकर मिळणे, तसेच ग्रामीण भागातील पी एच सी आणि उपजिल्हा रुग्णालयांमध्येही त्यांच्यासाठी सुविधा. ही सुविधा केवळ शहरापुरतीच मर्यादित नसून ग्रामीण भागातील वृद्धांनाही त्या ठिकाणी मोठा आधार देणारी आहे. आता तिसरे म्हणजेच स्वस्त आणि सवलतीचा प्रवासाचा लाभ. प्रवासाच्या बाबतीत सिनियर सिटीझन कार्ड हे खरोखरच वरदान त्या ठिकाणी ठरलेले आहे.
प्रवासातील सवलती जाणून घ्या. रेल्वे तिकिटांवर तीस टक्के ते पन्नास टक्केपर्यंत त्यांना सवलत. तसेच राज्य परिवहन म्हणजेच एस टी बसेसमध्ये मोफत किंवा त्यांच्यासाठी अर्धे तिकीट आता तर संपूर्ण त्यांच्यासाठी मोफतच त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध केलेली आहे. तसेच महानगरपालिकेच्या बस सेवांमध्ये देखील त्यांना सवलत आहे. काही विमा कंपन्यांकडून सिनियर सिटीजन फेअर देखील लागू आहे. धार्मिक यात्रा, नातेवाईकांना भेटणे किंवा वैद्यकीय कारणांसाठी प्रवास आता अधिक परवडणारा त्यांच्यासाठी झालेला आहे. चौथे म्हणजेच बँकिंग आणि आर्थिक लाभ. ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक कार्ड धारकांना बँकिंग क्षेत्रातही अनेक फायदे त्या ठिकाणी दिले जातात. तर ते आर्थिक फायदे पाहून घ्या. एफ डी किंवा आर डीवर झिरो पॉईंट पन्नास टक्के ते एक टक्केपर्यंत अतिरिक्त व्याज त्यांना मिळते. बँकांमध्ये स्वतंत्र काउंटर त्यांच्यासाठी असते. तसेच सुरक्षित गुंतवणूक योजनांमध्ये त्यांना प्राधान्य दिले जाते. तसेच एस सी एस एस म्हणजे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम यासारख्या योजनांचा देखील त्यांना लाभ मिळतो. निवृत्तीनंतरही आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी हे फायदे अत्यंत महत्त्वाचे त्यांच्यासाठी ठरतात. तसेच पुढील पाचवी सुविधा म्हणजेच उत्पन्न करात देखील त्यांच्यासाठी मोठी सूट. कर भरण्याच्या बाबतीत सरकारने ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देखील दिलेला आहे. तर कर सवलती पाहून घ्या. साठ ते एकोणऐंशी वयोगटासाठी जास्त करमुक्त मर्यादा आहेत. वैद्यकीय खर्चावर देखील त्यांच्यासाठी अतिरिक्त सूट आहे. व्याज उत्पन्नावर देखील सवलत आहे आणि I T R भरण्याची सुलभ प्रक्रिया देखील केलेली आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या हातात अधिक पैसे उरतात आणि आर्थिक ताण त्यांचा त्या ठिकाणी कमी होतो. तसेच पुढील म्हणजेच सहावा फायदा, सामाजिक सुरक्षा आणि पेन्शन योजनांचा त्यांच्यासाठी लाभ. ज्येष्ठ नागरिक कार्ड हे सरकारी पेन्शन योजनांचे प्रवेशद्वार त्या ठिकाणी मानले जाते. तर सामाजिक सुरक्षेचे जे फायदे देखील जाणून घ्या. केंद्र व राज्य सरकारच्या पेन्शन योजनांमध्ये त्यांच्यासाठी पात्रता, निराधार व गरजू वृद्धांसाठी मासिक मानधन देखील दिले जाते. औषध व अन्नासाठी देखील आर्थिक आधार मिळतो. तसेच पेन्शन प्रक्रियेत पारदर्शकता आणि वेग देखील आहे. विशेषतः गरीब व ग्रामीण भागातील वृद्धांसाठी ही सुविधा या ठिकाणी जीवनावश्यक ठरते. पुढील सातवा फायदा म्हणजेच कायदेशीर संरक्षण आणि सामाजिक सन्मान. वृद्धापकाळात कायदेशीर अडचणी येण्याची शक्यता असते. अशा वेळी हे कार्ड देखील त्यांचा मोठा आधार देते. तेथील कायदेशीर फायदे पाहून घ्या. मोफत कायदेशीर सल्ला मिळतो. मालमत्ता व कौटुंबिक वादात त्यांना मदत मिळते. ज्येष्ठ नागरिक सहायता केंद्रांमध्ये देखील त्यांना प्राधान्य आहे. पोलीस व न्यायालयीन प्रक्रियेत देखील त्यांच्यासाठी ओळख व संरक्षण आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना मानसिक बळ मिळते आणि ते निर्भयपणे त्यांचे जीवन त्या ठिकाणी जगू शकतात. आता जाणून घ्या समाजात विशेष सन्मान आणि ओळख. सिनियर सिटीझन कार्ड हे केवळ सुविधा देणारे कार्ड नसून आदराचे त्या ठिकाणी प्रतीक आहे. सरकारी कार्यालयात त्यांना प्राधान्य, रेल्वे स्टेशन, विमानतळावर देखील त्यांच्यासाठी विशेष विशेष अशी व्यवस्था, उद्याने, संग्रहालये, मनोरंजन स्थळांवर देखील त्यांच्यासाठी सवलत, समाजात मान सन्मानाची देखील त्यांच्यासाठी वागणूक, यामुळे वृद्धांना आपण समाजाचा महत्त्वाचा भाग आहोत ही भावना सतत त्यांच्यासाठी मिळत असते. आता पाहून घ्या सोपी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. सरकारने अर्ज प्रक्रिया देखील अतिशय सोपी केलेली आहे. आता आवश्यक कागदपत्रांमध्ये पाहून घ्या, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड हा वयाचा पुरावा म्हणून लागणार आहे. तसेच रहिवासी दाखला आणि दोन पासपोर्ट साईजचे फोटो तुमचा तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. तर अर्ज कुठे करायचा? तर अधिकृत सरकारी पोर्टलवर, सेतू केंद्रामध्ये तसेच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये देखील तुम्ही अर्ज करू शकता. एकदा कार्ड मिळाले की आयुष्यभर त्याचे फायदे तुम्हाला घेता येतात. आता आपण आपल्या संपूर्ण व्हिडिओचा आणि या संपूर्ण योजनेचा निष्कर्ष काय सांगतो ते एकदा सोप्या भाषेत पाहून घेऊया. senior citizen card हे ज्येष्ठ नागरिकांसाठी केवळ योजना नसून सुरक्षित, सन्मानजनक आणि स्वावलंबी आयुष्याची त्या ठिकाणी हमी आहे. आरोग्य, प्रवास, आर्थिक स्थैर्य, कायदेशीर संरक्षण आणि सामाजिक सन्मान या सर्व गोष्टी एकाच कार्डमुळे त्यांना मिळतात. ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक गरजांचा एकत्रित विचार करणारी ही योजना खरोखरच कौतुकास्पद आहे. जर तुमच्या घरात साठ वर्षांवरील व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी सिनियर सिटीझन कार्ड नक्कीच काढा आणि या सर्व सुविधांचा तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासाठी लाभ घ्या. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.